नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पाठ क्रमांक सत्तावीस चांदोबाच्या देशात कवी एकनाथ आव्हाड यांच्या या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. तर पाहूया चांदोबाच्या देशात या पाठाचा स्वाध्याय. विद्यार्थी मित्रांनो, चांदोबाच्या देशात या कवितेचा प्रथम आपण अर्थ समजून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, चांदोबाच्या देशात कवी एकनाथ आव्हाड यांच्या या कवितेमध्ये चांदोबाच्या देशात गेल्यावर मुलांना कोणकोणत्या गमतीजमती करता येणार आहेत ते कवीने अतिशय सुंदररित्या वर्णन केले आहे. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. आपण झाडावर चढूया, आकाशात पाखरांसारखे उडूया, नंतर ढगांच्या मऊ गादीवर धपकन पडूया. मऊ मऊ ढगांवर घडीभर लोळू, चमचम चांदण्यांशी लपाछपी खेळू. मऊ मऊ ढगांच्या गादीवर थोडा वेळ लोळू, मग चमचमत्या चांदण्यांशी लपाछपी खेळू. पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धावू, चांदण्यांच्या पंक्तीला पोटभर जेवू. चांदोबा पळायला लागला की त्याला पकडण्यासाठी आपण त्याच्या मागे मागे धावू, मग चांदण्यांच्या पंक्तीला बसून मस्त पोटभर जेवूया. चांदोबाशी गोडीनं खूप खूप बोलू, घरातल्या गमती सांगत चालू. चांदोबाशी लाडात गोड गोड आणि खूप गप्पा मारूया, आपल्या घरातल्या गमती जमती सांगूया. चालून चालून दुखतील पाय, चांदोबा बोलेल मला दमलास काय. चालून चालून आपले पाय दमले, दुखू लागले तर चांदोबा म्हणेल, का रे दमलास काय.
बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ, आकाशगंगा जरा जवळून पाहू. माझ्या पाठीवर बस, आपण फिरायला जाऊ आणि आकाशगंगेतील ग्रह तारे फार जवळून पाहू. चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू, आकाशात फिरताना ताऱ्यासारखं हसू. चांदोबाने पाठीवर बसायला सांगितल्याबरोबर आपण चटकन त्याच्या पाठीवर बसू आणि आकाशात फिरताना ताऱ्यांसारखे हसू. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण एकनाथ आव्हाड यांनी लिहिलेल्या चांदोबाच्या देशात या कवितेचा अर्थ समजून घेतला आहे. आता आपण या कवितेचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेऊया. प्रश्न क्रमांक एक, कोठे ते लिहा. एक, चढूया झाडावर. दोन, उडूया आकाशात. तीन, धपकन पडूया ढगांच्या गादीवर. चार, घडीभर लोळूया मऊ मऊ ढगांवर. पाच, पटकन बसूया चांदोबाच्या पाठीवर. सहा, पोटभर जेवूया चांदण्यांच्या पंक्तीला. प्रश्न क्रमांक दोन, कोणाशी ते सांगा व लिहा. एक, खूप खूप बोलूया चांदोबाशी. दोन, लपाछपी खेळूया चांदण्यांशी. प्रश्न क्रमांक तीन, काय ते सांगा व लिहा. एक, चांदोबाला सांगू घरातल्या गमती. दोन, जवळून पाहू आकाशगंगा. प्रश्न क्रमांक चार, गाळलेले शब्द भरा. एक, पळणाऱ्या टिंबटिंब मागे मागे धावू. उत्तर, पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धावू. दोन, आकाशात फिरताना टिंबटिंब हसू. उत्तर, आकाशात फिरताना ताऱ्यासारखं हसू. तीन, चमचम चांदण्यांशी टिंबटिंब खेळू. उत्तर, चमचम चांदण्यांशी लपाछपी खेळू. चार, टिंबटिंब गादीवर धपकन पडू. उत्तर, ढगांच्या गादीवर धपकन पडू.
प्रश्न क्रमांक पाच, आकाशात गेल्यावर मूल काय काय करणार आहे? उत्तर, आकाशात गेल्यावर मूल ढगांच्या गादीवर लोळणार आहे. मग चांदण्यांसोबत लपाछपी खेळणार आहे. चांदोबाच्या पंक्तीला बसून पोटभर जेवणार आहे व त्याच्यासोबत गप्पा मारणार आहे. चांदोबाच्या पाठीवर बसून आकाशगंगेतील ग्रह तारे जवळून पाहणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, चांदोबा मुलाशी काय काय बोलणार आहे? उत्तर, आकाशात चालून चालून दमल्यावर चांदोबा मुलाला म्हणेल, अरे दमलास का रे? माझ्या पाठीवर बस, आपण फिरायला जाऊ व आकाशगंगेतील ग्रह तारे जवळून पाहूया. प्रश्न क्रमांक सात, तक्त्यात सुचवल्याप्रमाणे शब्द लिही. विद्यार्थी मित्रांनो, कवितेतील शब्द, मूळ शब्द व त्याला प्रत्यय लागून तयार झालेले शब्द असा तक्ता दिलेला आहे. उदाहरणार्थ दिल्याप्रमाणे आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. तर दुसऱ्या बाजूला असेच शब्द आपल्या मनाने लिहायचे आहेत. जसे झाड, झाडावर, आकाश, आकाशात, ढग, ढगांच्या, घडी, घडीभर, चांदोबा, चांदोबाच्या, पंगत, पंक्तीला, पोट, पोटभर, घर, घरातल्या असे आपण कवितेतील मूळ शब्द व त्याला प्रत्यय लागून तयार झालेले शब्द शोधून लिहिले आहेत. आता आपण आपल्याला माहीत असलेले असेच शब्द लिहिणार आहोत. डोके, डोक्यावर, पाणी, पाण्यात, घर, घरांच्या, पान, पानभर, दादा, दादाच्या, दगड, दगडाला, पाठ, पाठीवर, नदी, नदीतल्या. प्रश्न क्रमांक आठ, शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणाऱ्या कवितेतील जोड्या शोधून लिहा. बसू, हसू, चढू, उडू, लोळू, खेळू, जाऊ, पाहू, धावू, जेवू, बोलू, चालू, पाय, काय, उडू, पडू.
प्रश्न क्रमांक नऊ, एकच शब्द दोन वेळा येऊन तयार झालेले कवितेतील शब्द लिहा. मागे मागे, मऊ मऊ, चमचम, खूप खूप, चालून चालून. प्रश्न क्रमांक दहा, तो ती ते लिहा. तो ढग, तो चांदोबा, तो पाय, तो देश. ती गादी, ती चांदणी, ती गंमत, ती आकाशगंगा. ते, ते झाड, ते आकाश, ते घर, ते पोट. प्रश्न क्रमांक अकरा, समान अर्थाचे शब्द लिहा. एक, चांदोबा, चंद्र, शशी, सुधाकर. दोन, झाड, वृक्ष, तरु. तीन, आकाश, नभ, गगन. चार, ढग, मेघ, घन. पाच, लपाछपी, लपंडाव. सहा, घर, गृह, सदन. सात, पोट, उदर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक सत्तावीस चांदोबाच्या देशात कवी एकनाथ आव्हाड यांच्या या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, चांदोबाच्या देशात या पाठाची ही प्रश्नोत्तरे चांगली लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. चांदोबाच्या देशात या पाठाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.